संदेश नाईक राष्ट्रीय कसारा मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका पालघर घोटी दरम्यान महामार्गाच्या चौपदरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी आसाममध्ये आपत्कालीन परिस्थितीत विमान उतरवण्याच्या धावपट्टीसह विविध विकासकामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण देशातल्या लांब पल्ल्याच्या ट्रेनमध्ये आता सर्वसाधारण वर्गाच्या कोचची स्वच्छता प्रथम श्रेणी दर्जाच्या कोचप्रमाणेच केली जाईल अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा बांगलादेशात नवनिर्वाचित सरकारचा मुर्वरी शपथविधी कायदा सुव्यवस्था मजबूत राखण्याला सर्वोच्च प्राथमिकता देण्याचं बीएनपीचे अध्यक्ष तारिक रहमान यांचं प्रतिपादन आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचितक स्पर्धेत आज इंग्लंड आणि आयर्लंडनं आपापले सामने जिंकले न्यूझीलंडविरुद्ध दक्षिण आफ्रिका सामना सुरू केंद्र सरकारनं कसारा ते मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका तसंच घोटी तपालघा दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचा निर्णय घेतला आहे केंद्रीय मंत्रिमंडळानं इतर निर्णयांविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून केंद्रीय मंत्रिमंडळाची नवी दिल्लीतल्या साऊथ ब्लॉकमधली शेवटची बैठक काल झाली यापुढच्या सेवा तीर्थमध्ये होणार आहेत नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉक च रुपांतर युगे युगीन भारत या संग्रहालयात होणार असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली या बैठकीत झालेल्या निर्णयांविषयी माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत माहिती दिली कसारा मनमाड रेल्वे प्रकल्पाबद्दल ते म्हणाले कसारा मनमाड और फोर्थ लाईन हे वन थर्टी वन किलोमीटर टेन जिसमें फोर करोड रुपीज कसारा मनमाड बेसिकली मुंबई से नॉर्थ और ईस्ट इंडिया को हो जोडने वाला वाला सेक्शन 135 किलोमीटर के सेक्शन में 28 किलोमीटर की पांच टनल्स बनाई जाएंगी और ये इससे एक सिग्निफिकेंट चेंज आएगा बैंकर की जरूरत नहीं पड़ेगी डिस्टेंस कम होगी और ट्रेन बहुत आसानी से इसमें से जा सकेंगे राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ ए या घोटी त्र्यंबक पालघर या टप्प्याचं चौपदरीकरण करायचा निर्णय देखील केंद्र सरकारने घेतलाय यामुळे दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्ग आणि समृद्धी महामार्गाशी हा भाग जोडला जाईल एकशे चोपन्न किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी तीन हजार तीनशे वीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे एक कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारायचा निर्णय देखील केंद्र सरकारनं घेतला दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांना याचा लाभ होईल यातून शहरांचा पुनर्विकास शहरांचं वृद्धी केंद्रांमध्ये रुपांतर तसंच पाणी आणि स्वच्छता या समस्यांवर काम केलं जाणार आहे याशिवाय दहा हजार कोटी रुपयांचा स्टार्टअप इंडिया फंड ऑफ फंडही केंद्र सरकार सुरू करणार आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आसाममधल्या दिब्रुगडमध्यरन बायपास इथल्या आपत्कालीन परिस्थितीत विमान उतरवण्याच्या धावपट्टीचं उद्घाटन केलं आसाम ते आज सकाळी याच धावपट्टीवर उतरले भारतीय हवाई दलाच्या सहकार्यानं दिब्रुगडमधल्या एका राष्ट्रीय महामार्गालगत या धावपट्ट्या उभारल आहेत आपत्कालीन परिस्थितीत लष्करी आणि नागरी विमानं उतरवणं आणि त्यांचं उड्डाण करण्यासाठी या धावपट्ट्या विकसित कलि आहेत उद्घाटनानंतर प्रधानमंत्र्यांनी लढाऊ विमान वाहतूक विमानं आणि हेलिकॉप्टर्सच्या हवाई प्रात्यक्षिकांचीही पाहणी कली पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत देशातल्या चार शहरांसाठीच्या दोनशे पंचवीस इलेक्ट्रिक बसना हिरवा झेंडा दाखवून त्यांनी रवाना केलं त्यात नागपूरसाठीच्या पन्नास बसचाही समावेश आहे या दौऱ्यात त्यांनी आसाममध्ये विविध प्रकल्पांचं लोकार्पण केलं तसंच भाजपा कार्यकर्त्यांना संबोधितही केलं भारतानं हवामान कृतीविषयीची आपली वचनबद्धता वाढवली असून देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनाच्या जवळपास पाच पूर्णांक सहा टक्के खर्च यावर करत आहे अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे जर्मनीतल्या म्युनिक इथं हवामान सुरक्षाच्या एका परिसंवादात त्या बोलत होत्या हवामान बदलाचा सामना करताना ज्या देशांचं प्रदूषण कमी आहे त्यांना समान आर्थिक भार उचलावा लागू नये असं मत त्यांनी मांडलं आर्थिक प्रगती उद्योग रोजगार वाढ आणि सर्वसमावेशक विकास या तत्वांवर आधारित यंदाचा अर्थसंकल्प हा विकसित भारताच्या दिशेनं महत्वाचं पाऊल असल्याची ग्वाही केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज दिली मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते दोन हजार सव्वीसचा हा अर्थसंकल्प अमृतकाळातील विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या या दिशेनं टाकलिमहत्वाचं पाऊल असणार आहे या अर्थसंकल्पातून राज्याला मोठा लाभ मिळाला आहे राज्यातल्या रेल्वे आणि पायाभूत क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक निश्चित करण्यात आली असून राज्यासाठी सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांची रेल्वे तरतूद करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं मुंबईतल्या आयआयसीटीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी छोटी केंद्र सुरू करणं पुणे आणि नागपूरला ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याची योजना आणि विविध परिवहन प्रकल्पांचा राज्याला फायदा होणार आहे असं गोयल म्हणाले या राष्ट्रीय बातम्या मुंबई देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एआयआर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील देशातल्या लांब पल्ल्यांच्या ट्रेनमध्ये आता दर तासा दीड तासाला स्वच्छता केली जाणार आहे तसंच सर्वसाधारण वर्गाच्या कोचची स्वच्छताही प्रथम श्रेणी दर्जाच्या कोचप्रमाणेच केली जाईल अशी घोषणा मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केली नवी दिल्ली इथं रेल्वे सुधारणांवरच्या वार्ताहर ते बोलत होते सुरुवातीला ऐंशी ट्रेनमध्ये ही स्वच्छता मोहीम राबवली जाईल त्यासाठी विशेष कर्मचारी नेमण्यात येतील शौचालयं कचऱ्याचे डबे आणि केबिनची सतत स्वच्छता केली जाईल असंही त्यांनी सांगितलं अंथरुण पांघरुणांचं वाटप संकलन पॅकिंग आणि स्वच्छतेचं काम यापूर्वी वेगवेगळ्या कंपन्यांना दिलं जात होतं आता ते एकाच कंपनीला दिलं जाईल जेणेकरून जबाबदारी निश्चित करून कार्यक्षमता वाढवता येईल असंही वैष्णव यांनी नमूद केलं कृत्रिम बुद्धिमत्ता पाचव्या औद्योगिक क्रांतीला बळ देईल असा विश्वास केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एका कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला यावर्षी भारत जगातल्या मोठ्या एआय परिषदांपैकी एका परिषदेचं यजमानपद भूषवणार असून अत्याधुनिक तंत्रज्ञान क्षेत्रावरचा भारताचा प्रभाव यातून दिसून येतो असं वैष्णव म्हणाले देशातले विद्यार्थी उद्योजक आणि समाजानं एआय क्रांतीसाठी तयार रहावं असं आवाहनही त्यांनी केलं आज जगातल्या सगळ्यात मोठ्या सेमीकंडक्टर कंपन्या त्यांच्या सगळ्यात आधुनिक चिपचं डिझाईन भारतात करत आहेत असंही त्यांनी सांगितलं मुंबईच्या मुलुंड इथं एलबीएस मार्गावर बांधकाम सुरू असलेल्या मेट्रोच्या खांबाचा काही भाग दुपारी कोसळून एकाचा मृत्यू झाला तर इतर तिघेजण जखमी झाले आहेत आज दुपारी साड़बाराच्या सुमाराला ही घटना घडली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं असून या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत राज्य सरकार मृताच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक मदत देईल आणि जखमींच्या उपचाराचा खर्च करेल असं या घटनेची संपूर्ण चौकशी केली जाईल असं आश्वासन त्यांनी नागपूर इथं वार्ताहरांशी बोलताना दिलं ठाणे जिल्ह्यात डोंबिवली इथं पोलिसांनी आज सुमारे दोन कोटी पंधरा लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत पोलिसांनी गस्तीदरम्यान तीन नायजेरियन नागरिकांना हटकल्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला पण पोलिसांनी त्यांना पकडलं आणि अटक केली त्यांच्याकडून कोकेन आणि हे हिअंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत बांग्लादेशातल्या नवनिर्वाचित सरकारचा शपथविधी बुधवारी होणार आहे देशात कायदा आणि सुव्यवस्था मजबूत राखणं ही या सरकारची सर्वोच्च प्राथमिकता असेल असं बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षाचे अध्यक्ष तारिक रहमान यांनी सांगितलं नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाला भरघोस बहुमत मिळाल आहे त्यानंतर ढाक्यात आयोजित वार्ताहर होते लोकशाही पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी संयम आणि एकता दाखवावी असं आवाहन त्यांनी केलं शांततापूर्ण वातावरणात झालेल्या या निवडणुकांबद्दल त्यांनी अंतरिम सरकार निवडणूक आयोग आणि सुरक्षा यंत्रणांचे आभार मानले बहारिदमिंट बहारीनमध्ये सुरु असलखा बीडब्ल्यूएफ जागतिक पॅरा बॅडमिंटन स्पर्धेत एसएल थ्री प्रकारात भारताच्या प्रमोद भगत यानं सुवर्ण पदकावर नाव कोरलं अंतिम सामन्यात त्यानं इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्ध्यावर एकवीस बारा एकवीस अठरा अशी थेट गेममध्ये मात केली जागतिक स्पर्धांमध्ये एकेरीतलं प्रमोद भगत हे सलग चौथं तर एकंदर सहावं पदक आहे टी ट्वेंटी क्रिक विश्वचषक स्पर्धेत आज अहमदाबाद इथं ड गटात न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातला सामना सुरु आहे या सामन्यात दक्षिण आफ्रिकन नाणेफि जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे स्पर्धेत आज कोलकाता इथं झालखा सामन्यात इंग्लंडनं स्कॉटलंडवर पाच गडी राखून विजय मिळवला प्रथम फलंदाजी करताना स्कॉटलंडनं इंग्लंडसमोर विजयासाठी एकशे त्रिपन्न धावांचं आव्हान इंग्लंडनं टॉम बॅनट याच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर अठरा षटकं आणि दोन चेंडूंमध्ये पाच गड्यांच्या मोबदल्यात आव्हान पार केलं कोलंबो इथं बकटात झालेल्या दुसऱ्या एका सामन्यात आयर्लंडनं ओमानवर शहाण्णव धावांनी विजय मिळवला आधी फलंदाजी करताना आयर्लंडनं ओमान समोर विजयासाठी दोनशे छत्तीस धावांचं आव्हान ठेवलं होतं प्रत्युत्तरादाखल ओमानचा संपूर्ण संघ अठरा एकोणतीस धावाच करू शकला स्पर्धेतला भारताचा पुढचा सामना उद्या पाकिस्तानबरोबर होणार आहे हा सामना कोलंबो इथं खेळवला जाणार आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा कसारा मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका पालघर घोटी दरम्यान महामार्गाच्या चौकटीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी आसाममध्ये आपत्कालीन परिस्थितीत विमान उचलवण्याच्या चौकटीसह विविध विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण देशातल्या लांब पिण्यांच्या ट्रेनमध्ये सर्वसाधारण मार्गाच्या कोटची स्वच्छता राज्याच्या कोच प्रमाणेच केली जाईल अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा बांगलादेशात नवनिर्भात सरकारचा बुधवारी शपथविधी कायदा सुव्यवस्था मजबूत राहण्याला सर्वोच्च प्राथमिकता देण्यासाठी क्रिकेट स्पर्धेत आज इंग्लंड आणि आयर्लंड आपापले सामने जिंकले न्यूझीलंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका सामना याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार